नमस्कार. फायनली आपण पाहतोय रिया घरातून बाहेर पडलेली असते. त्याच वेळेला समोर तिची सासू निरूपा उभी असते. निरूपा म्हणत असते, काय गे रिया, कुणीकडे निघालीस तू? त्यावर रिया म्हणत असते, मॉम असं काय करताय, आहे माझं एक महत्त्वाचं काम, ते येते करून लगेच. त्यावर निरूपा म्हणत असते, हे बघ लवकरात लवकर ये, मला तुझ्याशी बसून बोलायचं आहे. त्यावर रिया म्हणत असते, मॉम जास्तच महत्त्वाचं असेल तर मी नाही जात, तुम्ही बोला. त्यावर निरूपा म्हणत असते, नाही नाही तेवढं काही महत्त्वाचं नाही आहे, पण तू जाऊन ये, मग आपण बोलूया. हे वाक्य ऐकल्यावर मात्र रिया म्हणत असते, ठीक आहे. आता रियाने जाता जाता तिच्या एका मैत्रिणीला कॉल लावलेला असतो आणि समोरून रियाच्या मैत्रिणीने कॉल उचलल्यावर रिया बोलत असते, काय गे सारिका, अगं आहेस कोणीकडे तू, खूप दिवसापासून तुझा अत्ता पत्ता नाही. त्यावर सारिका म्हणत असते, असं काय करतेस रिया, तूच मला न सांगता लग्न केलंस आणि मस्त संसारात रमली आहेस. त्यावर रिया म्हणत असते, हे बघ मस्त संसारात रंगली आहे हे तर ठीक आहे, पण म्हणून काय मी तुला विसरेन का? आणि अशातच आता दोघी खूप वेळ बोलत असतात. अशातच आता थेट सारिका म्हणत असते, आता काय तू फक्त आणि फक्त माझ्याशी फोनवरच बोलणार आहेस का? आधी कशी भेटायचीस तू, तशी तुला मला भेटायची इच्छा राहिलेली दिसत नाहीये. त्यावर लगेचच आता रिया म्हणत असते, अगं असं काहीच नाहीये, खरं तर आता तुलाच भेटायची जास्त इच्छा झाली आहे मला. चल सांग मला, आहेस कुणीकडे तू? त्यावर सारिका म्हणत असते, अगं असं काय करतेस आपल्या नेहमीच्याच कट्ट्यावर. आणि अशातच आता थेट रिया त्या ठिकाणी पोहोचत असते. इकडे आपण पाहतोय सत्या आणि मीरा एकमेकांशी बोलत असतात. मीरा म्हणत असते, अहो तुम्ही काही काळजी करू नका, तुम्ही ठरवल्याप्रमाणेच सगळं होणार आहे. आणि एक गोष्ट लक्षात ठेवा, एकदा का ती मुलगी आपल्या तावडीत सापडली ना, मग तर सगळे प्रॉब्लेम सुटतीलच. त्यावर सत्या म्हणत असतो, धुमकेतू, पण मला एका गोष्टीची काळजी वाटते. आता हे वाक्य ऐकल्यावर मीरा म्हणत असते, कोणत्या हो, कोणत्या गोष्टीची काळजी वाटते? त्यावर सत्या म्हणत असतो, त्या मुलीने बापाचे 35 लाख रुपये जर खर्च केले असतील तर ते कसे रिकवर करायचे? त्यावर आता मीरा म्हणत असते, हे बघा ते काय मला माहिती नाही, पण निदान काहीतरी एक आशा आहे ना आपल्याला त्या मुलीला शोधल्यावर पैसे मिळवण्याची. त्यावर सत्या म्हणत असतो, हो बरोबर बोलतेस तू. आणि अशातच आता सत्या मीरा त्या मुलीला शोधण्यासाठी फायनली आता पुढचा प्लॅन आखत असतात. इकडे आपण पाहतोय आता सारिकाला भेटण्यासाठी रिया त्या कट्ट्यावर पोहोचलेली असते.
तिथे आधीपासूनच सारिका रियाची वाट पाहत बसलेली असते. अशातच मागून रिया येते, सारिकाच्या डोळ्यांवर हात ठेवते आणि म्हणत असते, "पहचान कोण?" त्यावर सारिका म्हणत असते, "बस काय, तुझी ही सवय जायची नाही. अगं, रिया आहेस तू." आणि अशातच आता रिया म्हणत असते, "ऑफकोर्स, कसं ओळखलंस ग?" त्यावर सारिका म्हणत असते, "बस काय, हे अशा पद्धतीचे फाजील पानसटपणा तूच करतेस ना?" आणि अशातच आता दोघी मैत्रिणी खूप दिवसांपासून एकमेकांना भेटलेल्या असतात, तर त्या खूप वेळ बोलत असतात. बोलता बोलता वेळ कसा निघून जातो त्या दोघींनाही कळत नाही. आणि अशातच आता थेट रिया म्हणत असते, "चल सारिका, आता तर मला फार उशीर झाला आहे आणि आता आधीसारखं राहिलेलं नाहीये. मॉम डॅडकडे असताना मला वेळेचं बंधन नव्हतं, पण लग्न झाल्यापासून अगं एक वेळेची बाउंड्री आहे, मला वेळेत घरी पोचावं लागतं." त्यावर सारिका म्हणत असते, "रिया, तू अशी नव्हतीस हा." त्यावर लगेचच आता रिया म्हणत असते, "जाऊ दे ग सारिका, चल आता मला निघायला हवं." आणि अशातच आता रिया तिथून निघत असते. त्यावेळेला सारिका म्हणत असते, "रिया, तू कोणत्या साईडला जाणार आहेस? कुठे आहे तुझं सासर?" त्यावर लगेचच आता रियाने जे काही सांगितलेलं असतं ते ऐकून सारिका म्हणत असते, "अगं, त्याच बाजूला जायचंय मला." हे वाक्य ऐकल्यावर रिया म्हणत असते, "चल मग, माझ्या घरात थोडा वेळ स्टे कर आणि निघ पुढे." त्यावर लगेचच आता सारिका म्हणत असते, "ओके, त्या निमित्ताने मला तुझ्या सासरी येण्याचं भाग्य लाभेल." आणि अशातच आपण पाहतोय रिया आणि सारिका त्या कट्ट्यावरून आता थेट घरी यायला निघालेल्या असतात. इकडे आपण पाहतोय पंकज आणि देविका एकमेकांशी बोलत असतात. देविका म्हणत असते, "पंकज, काय ठरवलेस तू?" त्यावर पंकज म्हणत असतो, "कशाबद्दल?" त्यावर देविका म्हणत असते, "हे बघ पंकज, आधीच माझं डोकं फिरलंय, आणखी डोकं फिरवू नकोस." त्यावर लगेचच आता देविकाला पंकज म्हणत असतो, "काय काय बोलतेस तू ना, मला काहीच कळत नाहीये. तुला नीट बोलायचं असेल तर बोल, नाहीतर विषय गेला चुलीत." हे वाक्य ऐकल्यावर देविका खूपच चिडते. देविका म्हणत असते, "मला त्या मुलीचा पत्ता आणि तिचा फोटो तू मला दिलायस, पण त्या मुलीपर्यंत आपण सर्वात आधी पोहोचलं पाहिजे हे लक्षात ठेव पंकज." त्यावर पंकज म्हणत असतो, "बेबी, ती माझी आधीची गर्लफ्रेंड होती, तिच्याबद्दल सगळं काही मला माहिती आहे. मग आपल्यापेक्षा लवकर तिच्यापर्यंत इतर कोणी पोहोचूच शकत नाही, नको काळजी करूस तू." त्यावर देविका म्हणत असते, "हे बघ, त्या 35 लाख रुपयांशी माझा संबंध आहे, तुझ्या गर्लफ्रेंडशी नाही आणि मला तिच्याशी काही घेणं देणं नाहीये." त्यावर पंकज म्हणत असतो, "बेबी, असं का बोलतेस तू?" आणि अशातच आपण पाहतोय थेट रिया आणि सारिका आता या पंकजच्या म्हणजेच गायकवाडांच्या घरात एंट्री करतात. घरात एंट्री करतात सारिका म्हणत असते, रिया अगं खरंच एकदम मालदार घर मिळालंय तुला, घर किती छान आहे. आणि अशातच आता समोर निरूपा आलेली असते. निरूपा रियाला म्हणत असते, काय मग रिया आलीस घरी? त्यावर रिया म्हणत असते, हो मॉम. आणि अशातच आता सारिकाला पाहून निरूपा म्हणत असते, रिया ही कोण आहे तुझ्याबरोबर, तुझी मैत्रीण आहे का? त्यावर लगेचच आता रिया म्हणत असते, हो मॉम, माझी मैत्रीणच आहे. त्यावर लगेचच आता निरूपाने थेट या सारिकाला पाणी आणून दिलेलं असतं. आणि अशातच आता सारिका पाणी पिता पिता एकाच टेबलावर 3 फोटो ठेवलेले असतात, ते फोटो निरखून पाहत असते. तर पहिला फोटो असतो सत्याचा आणि दुसरा फोटो असतो तो असतो रियाच्या नवऱ्याचा म्हणजेच रवीचा. आणि रवीच्या बाजूला जो फोटो असतो तो फोटो पाहून मात्र आता सारिका औंढा गिळत स्वतःशी म्हणत असते, हा तर पंकजचा फोटो आहे. आणि अशातच आता सारिकाला कळून चुकलेलं असतं, बाप रे बाप, म्हणजे हे घर तर या पंकजचं आहे, म्हणजे ही रिया या पंकजची मेवणी तर नाही ना? आणि अशातच आता सारिकाच्या घशात उरलेलं पाणीच जात नसतं. त्यावर निरूपा म्हणत असते, काय गे सारिका, काय झालंय काय? अगं पाणी दिलंय तुला प्यायला, पी गटागटा. त्यावर सारिका म्हणत असते, ब ब ब ब ब बस झालं मला पाणी, मला एक महत्वाचं काम आठवलंय. आणि अशातच आता सारिका तिथून पळून जाण्याचा प्रयत्न करत असते. तेवढ्यात रिया म्हणत असते, अगं सारू असं काय करतेस, आत्ताच तर आलीस ना, बस जरा चहा वहा घे. त्यावर सारिका म्हणत असते, नको नको नको, चहा नको, मला ॲक्च्युली महत्वाचं काम आठवलंय, प्लीज रिया मला जाऊ दे. असं म्हणत असतानाच शेवटी रिया म्हणत असते, ठीक आहे. आणि मग रिया सारिकाला दारापर्यंत सोडायला आलेली असते. तेवढ्यात समोरून सत्या आणि मीराची एंट्री घरात होते आणि त्याच वेळेला मीराचं लक्ष त्या सारिकाकडे जातं आणि मीरा थोड्या वेळासाठी गोंधळते. मीरा स्वतःशी बोलत असते, या मुलीला कुठेतरी पाहिलंय. आणि अशातच आता थेट तिची जी बाहेर पडायची घाई असते ती पाहूनही सत्या स्वतःशी बोलत असतो, ही अशी चोरासारखी पळते का? तेवढ्यात सारिका तिथून बाहेर पडलेली असते आणि तेवढ्यात मीरा घरात येते. मीरा म्हणत असते, काय ग रिया, कोण होती ही, हिला कुठेतरी पाहिल्यासारखं वाटतंय. त्यावर निरूपा म्हणत असते, ए मीरा, ही या घरामध्ये पहिल्यांदाच आली आहे, तू कुठं पाहशील हिला?
का तुझ्या त्या फुलाच्या स्टॉलवर कधी फुल घ्यायला आली होती? त्यावर लगेचच आता मीरा म्हणत असते, बाईसाहेब ते काय मला माहिती नाही, पण हिला कुठेतरी पाहिलंय. त्यावर सत्या म्हणत असतो, हो धूमकेतू, मलाही असंच वाटतंय कुठेतरी पाहिलंय. आणि अशातच आपण पाहतोय थेट रिया म्हणत असते, सत्य दादा हा तुझ्या हातामध्ये फोटो कसला आहे? त्यावर लगेचच आता सत्या तो फोटो रियाकडे देत असताना त्याचं लक्ष स्वतःच्याच त्या हातात असलेल्या फोटोवर जातं आणि लगेचच सत्या म्हणत असतो, धूमकेतू ही फोटोमधलीच मुलगी आहे ती. त्यावर लगेचच आता मीरा म्हणत असते, अहो अगदी बरोबर बोललात तुम्ही, आपण ज्या मुलीला शोधतोय ती हीच मुलगी आहे. त्यावर रिया म्हणत असते, मीरा वहिनी, सत्या दादा, मला एक गोष्ट कळत नाहीये, तुम्ही या मुलीला शोधताय आणि तुमच्या हातामध्ये हिचा फोटो आहे. त्यावर लगेचच आता सत्याने तो फोटो रियाला दाखवलेला असतो. रिया म्हणत असतो, का पण का तुम्ही माझ्या मैत्रिणीला का शोधताय? आता मीराच्या समोरच रियाने हे वाक्य बोलल्यामुळे मीरा म्हणत असते, काय रिया, ही मुलगी तुझी मैत्रीण आहे? त्यावर लगेचच आता मीराला रिया म्हणत असते, हो मीरा वहिनी, ही माझी मैत्रीण आहे आणि बालपणाची मैत्रीण आहे. त्यावर लगेचच आता सत्या म्हणत असतो, धूमकेतू मग तर आपलं काम एकदमच सोपं झालं, आपल्या रियाला सगळंच माहिती असणार, ती मुलगी कुठे राहते, काय करते. त्यावर रिया म्हणत असते, ऑफकोर्स मला सगळंच माहिती आहे. त्यावर मात्र आता थेट निरूपा म्हणत असते, अय धूमकेतू आणि अय सत्या, काय चाललंय तुमचं? हा फोटो घेऊन तुम्ही त्या मुलीच्या मागे का लागलात? काय नेमकं कारण काय? त्यावर मात्र आता थेट धूमकेतूने जे काही कारण सांगितलेलं असतं ते ऐकून मात्र रिया निरूपा एकदमच हादरतात. रिया म्हणत असते, काय या सारिकाने 35 लाख रुपये लंपास केले आहेत? त्यावर लगेचच आता निरूपा म्हणत असते, सत्या मग तर हिला सोडायचं नाही, रिया सांग लवकर कुठे राहते ही. त्यावर रिया म्हणत असते, मॉम आधी तर मला कन्फर्म कळू दे की हे जे करणारी ती मुलगी माझीच मैत्रीण नक्की आहे का, कारण ही कधी असं करेल असं वाटत नाही मला. त्यावर लगेचच आपण पाहतोय मागून पंकज आणि देविका बाहेर आलेले असतात आणि पंकज देविकाला जेव्हा कळतं की या घरात तीच मुलगी येऊन गेली ज्या मुलीला सत्या आणि मीरा शोधतायत, त्यावर लगेचच आता थेट निरूपा म्हणत असते, म्हणजे पाणी पिता पिता तिचं लक्ष समोरच्या टेबलावर होतं आणि त्या टेबलावरील फोटोंना पाहूनच ती पळाली का? त्यावर लगेचच आता रियाचं म्हणणं असं असतं, म्हणजे समोर पंकजचा फोटो आहे, म्हणजे पंकजच्या फोटोला पाहून ती पळालेली दिसतंय. आणि अशातच आता रियाने सारिकाला फोन लावलेला असतो. सारिका रियाचा फोन उचलत नसते. त्यावर लगेचच आता रियाला कळून चुकलेलं असतं काहीतरी गडबड नक्कीच आहे. आणि अशातच आता सत्या म्हणत असतो, रिया आत्ताच्या आत्ता तिच्या घरी घेऊन चल आम्हाला. त्यावर रियाने हो म्हटलेलं असतं आणि सगळेच सत्याची इको गाडी काढतात. त्या गाडीत बसून तिथून आता थेट सारिकाच्या घराकडे निघालेले असतात. सारिकाच्या घराला टाळं मारलेलं असतं आणि अशातच आता सत्या म्हणत असतो, रिया काही कळतंय का तुला, म्हणजे ती हिथून बी पळाली. त्यावर सत्याला रिया म्हणत असते, नाही सत्या दादा, ती हिथून पळालेली नाहीये, तर आपल्याच घराच्या आसपास तिचा कोणतरी नातेवाईक आहे, तिच्याकडे गेली असणार ती. आणि अशातच आता सत्या म्हणत असतो, काढ माहिती कुठे आहे तिचा कोण नातेवाईक. मग रियाने इकडे तिकडे चौकशी केली असता शेवटी या सारिकाचा एक नातेवाईक अमुक ठिकाणी राहतो हे कळाल्यावर सगळेच त्या ठिकाणी पोहोचतात आणि चहूबाजूनी फिल्डिंग लावून शेवटी त्या सारिकाला आपल्याकडे बंदिस्त करतात. त्यावर लगेचच आता पंकज धावत जाऊन सारिकाचा हात पकडणार. त्यावर लगेचच आता मीरा म्हणत असते, "ए, पंकज चल लांबो, आम्ही शोधून काढलंय या सारिकाला, तुझा काय संबंध आहे? तू तर मोठ्या बापाचा मुलगा आहेस, त्याप्रमाणे 35 लाख रुपये तिला आणून दिले होतेस ना त्यावेळी. त्यावर पंकज म्हणत असतो, त्या पैशांवर माझा देखील अधिकार आहे. त्यावर सत्या म्हणत असतो, हे कानफाड आहे ना कानफाड, असं एकदाच फोडीन की उभ्या आयुष्यात कधी कान आणि गाल पुढे करून बोलणार नाहीस. त्यावर मात्र पंकज चार पावलं मागे होतो आणि अशातच आपण पाहतोय आता रिया सारिकाला चांगलंच जाब विचारत असते. त्यावेळेला सारिका म्हणत असते, रिया I am so sorry, पण त्यावेळी जे काही घडलं त्याला 100% मी कारणीभूत आहे असं नाहीये. खरंच माझं होतं त्यावेळी पंकजवर प्रेम, पण पंकजने मला जो काही पैसा दिला होता तो एका व्यक्तीने माझ्याकडनं हिसकावून नेला आणि आज माझ्याकडे त्याचा काहीच पुरावा नाहीये. त्यावर रियाला आता थेट काय बोलावं सुचत नसतं. त्यावर मीरा म्हणत असते, तू जे काही बोलतेस त्याच्यावर आम्ही विश्वास कसा ठेवायचा? त्यावर मात्र आता ही जी सारिका असते ती म्हणत असते, मीराताई विश्वास तर ठेवावा लागेल, माझ्यावर देखील पुरावा नाहीये. त्यावर सत्या म्हणत असतो, ठीक आहे, आम्ही आत्ताच्या आत्ता पोलिसात तक्रार करतो. तू म्हणतेस ना तुझ्याकडनं कोणीतरी ते हिसकावलंय, मग पोलीस त्या व्यक्तीचा शोध घेतील, नको काळजी करूस तू, पण तू खरं बोलत असशील तर.
जर तू यात खोटं बोलत असशील तर लक्षात ठेव, बर्फाच्या लादीवर टाकून तुला पोलीस झोडपून काढतील. तुझ्याकडनं खोटं सत्य सगळं काही मिक्स करून टाकतील. त्यावर मात्र ही सारिका चांगलीच घाबरते. सारिका म्हणत असते, रिया, रिया तू माझी मैत्रीण आहेस ना, रिया सगळ्यातनं वाचव मला, रिया प्लीज. त्यावर रिया म्हणत असते, सारू एक गोष्ट लक्षात ठेव, एक तर तू गुन्हा केला आहेस आणि त्या गुन्ह्यातून तुला वाचवणं तितकंसं मला योग्य वाटत नाहीये, कारण एखाद्या व्यक्तीच्या मेहनतीचे 35 लाख रुपये लंपास करणं किंवा हयगय करून ते एखाद्या व्यक्तीच्या तावडीत देणं हे चुकीचंच आहे. त्यावर लगेचच आता तिथे आलेला सारिकाचा एक मित्र म्हणत असतो, मला माहिती आहे त्या दिवशी सारिकाने त्या 35 लाख रुपयांचं काय केलं. आता 35 लाखाचा विषय आहे म्हटल्यावर सगळेच एकदम कान लावून ऐकण्याचा प्रयत्न करत असतात. पण त्याच दरम्यान सारिकाला फायनली आता रिया म्हणत असते, हे बघ अजूनही वेळ गेलेली नाहीये, तू काय ते स्पष्ट बोल, आम्हा सगळ्यांना कळलंच पाहिजे काय म्हणणं आहे तुझं. आणि मग सारिकाने जे काही सांगितलेलं असतं ते ऐकून मात्र सगळेच हादरलेले असतात. आणि अशातच आता पंकजला सटासट देविका कानाखाली देत असते. देविका म्हणत असते, म्हणजे त्या 35 लाख रुपयाचा झोल या सारिकाने केलेलाच नाहीये, तूच केलायस. त्यावर पंकज म्हणत असतो, baby I am so sorry, खरं तर मला वाटलं की तो पैसा माझ्याच भल्यासाठी कायम ठेवावा, पण या सारिकानेच मला तसं काही करायला दिलं नाही, म्हणून मी या सारिकावर सगळा आळ घेतला. त्यावर लगेचच आता सत्या पंकजला उचलून खाली आपटतो. सत्या म्हणत असतो, फुसक्या तुला किती वेळा चापटवली आहे, किती वेळा चामटवली आहे, किती वेळा फटकवलंय, तरी काही डोकं तुझं ठिकाणावर येत नाही, प्रत्येक वेळेला माती खास होतास. त्यावर सत्याला आता मीरा म्हणत असते, अहो जाऊ दे, एक काम करा, पोलिसात तक्रार करा आणि थेट या पंकजचं नाव नोंदवा, त्याच्यासोबत ही देविका सुद्धा एनी टाइम असते असं आपण नमूद करूया. त्यावर लगेचच आता देविका म्हणत असते, Meera I am so sorry, पण या प्रकरणामध्ये मला आणू नका, खरं तर माझा यात काहीच दोष नाहीये. त्यावर लगेचच आता सारिका म्हणत असते, हो मला खात्री आहे या देविकाचा दोष नसेल, कारण दोष या पंकजचाच असणार आहे. पंकजच्या अंगात जी मस्ती आहे ना ती एका झटक्यात उतरवण्यासाठी आम्हा दोघींना मिळून आता काहीतरी करावं लागणार आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय, खरंच येत्या काळामध्ये आपल्याला या मालिकेमध्ये काही हटके पाहायला मिळू शकतं का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.